अरे मरणाच्या आपल्या मरणाच्या काळामध्ये सुद्धा आपल्या उपयोगी पडणारा जगातलं एकमेव नातं म्हणजे आपला बाप आहे, म्हणजे आपला बाप. जगात तुम्हाला आधार देणारं सगळ्यात मोठं नातं म्हणजे तुमचा बाप आहे. ज्याला हात नाही त्याला विचारा हाताची किंमत, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत, ज्याला डोळा नाही त्याला विचारा डोळ्याची किंमत, तसं ज्याला आई आणि बाप नाही त्याला विचारा आई बापाची किंमत. आईकडे अश्रूंचे पाट असतात, बापाकडे संयमाचे घाट असतात. आई रडून मोकळी होते, सांत्वन मात्र बापाला करावं लागतं. अरे स्वतःचं घर गळत असून सुद्धा पावसाची अपेक्षा करणारा शेतकरी तुमचा आमचा बाप आहे. दुसऱ्याच्या रानामध्ये जाईल, काबड कष्ट करेल, हाडाची काड करेल, रक्ताचं पाणी करेल, रात्रीचा दिवस करेल, परंतु आपल्या लेकरांकरता संध्याकाळच्या वेळेला पोटभर जेवण भेटेल एवढं पैसे घेऊन येणारा त्याचं नाव बाप आहे. दुसऱ्याच्या रानात किती काबड कष्ट करतो आपला बाप. प्रसंग डोळ्यासमोर आणा माय बाप. पंधरा हजार पगार घेणारा एका कारखान्यात काम करणारा तुमचा बाप आहे. पंधरा हजार त्या बापाला पगार आहे. अंगावरती मळालेले कपडे आहेत, पायामध्ये फाटलेल्या चपला आहेत, अरे त्याचा चेहरा सुरकुतलेला आहे, त्याच्या डोक्याला तेल नाही. संध्याकाळची वेळ होती. संध्याकाळी साडेसहा वाजता कारखान्यात काम करणारा तुमचा बाप घरी आला आणि घरी आल्याच्या नंतर संध्याकाळी आठ वाजता बाप जेवायला बसला होता. त्याच्या पत्नीनं त्याच्या समोर एक ताट जेवणाचं आणून ठेवलं होतं. त्याच्या शेजारी सातवीला शाळेत जाणारा पोरगा आणि पाचवीला शाळेत जाणारी मुलगी त्याच्या समोर बसलेली होती. लेकरं जेवत होते. जेवताना लेकरांच्या मुखाकडं पाहिलं आणि मुखाकडं पाहिल्याच्या नंतर त्या बापाला वाटलं, अरे आपण पंधरा हजारावरती दुसऱ्याच्या कारखान्यामध्ये आठ आठ तास काम करतोय, आपल्या लेकरांच्या वरती ही वेळ येऊ नये म्हणून आपल्या लेकरांना मोठं शिक्षण द्यावं आणि मोठ्या पदावरती नोकरीला लावं, आपल्या पोरांना कमीत कमी पन्नास हजार तरी पगार मिळावा. बापाच्या मनात सहज प्रश्न निर्माण झाला. सातवीला शाळेत जाणाऱ्या पोराला बापानं विचारलं, का रे लेका, अरे तुला मोठं झाल्यावरती काय व्हायचंय? पोरानं सांगितलं, बाबा मला इंजिनियर व्हायचंय. पोरीला विचारलं, तुला काय व्हायचंय? पोरीनं सांगितलं, बाबा मला डॉक्टर व्हायचंय. अरे एवढे दोन शब्द समोर बसलेल्या जेवायला बसलेल्या आईनं ऐकलं आणि आईच्या डोळ्यातून दोन अश्रू खळकन आले. रडणाऱ्या मायकड त्या तिच्या पतीनं पाहिलं आणि तिला विचारलं, का गं रडते कशा करता? पोरगा म्हणतोय ना इंजिनियर व्हायचं, पोरगी म्हणते ना डॉक्टर व्हायचं, हो दे ना त्यांना. अहो बरोबर आहे तुमचं म्हणणं, परंतु त्यांना त्या कॉलेजला पाठवण्याकरता, ऍडमिशन कॉलेजला घेण्याकरता तुमच्याकडं पैसे तरी आहेत का? सकाळचं अन्न संध्याकाळी गरम करून खावं लागतंय, संध्याकाळचं अन्न सकाळी गरम करून खावं लागतंय, आणि पोरांना इंजिनिअरिंगला पाठवण्याची अपेक्षा तुम्ही ठेवता? लहानाची मोठी पोरं होत होती. बापाच्या मनामध्ये जिद्द होती, पोराला इंजिनिअरिंगच्या कॉलेजला पाठवायचं, पुण्याला पाठवायचं, मुंबईला पाठवायचं, पोरीला डॉक्टरच्या कॉलेजला पाठवायचं, अरे पोरीला बाहेर देशामध्ये शिकण्याकरता पाठवायचं, काही झालं तरी चालेल, परंतु माझी लेकरं शिकली पाहिजेत ही अपेक्षा बाळगणारा तुमचा आमचा बाप आहे. लक्षात घ्या. अरे तो बाप, त्या बापाची पोरं लहानाची मोठी होत होती.
सातवीला शाळेत जाणाऱ्या पोरगा हळूहळू मोठा झाला, त्याची बारावी झाली, बारावीची परीक्षा झाली, चांगल्या मार्कांनी बारावीमध्ये पोरगा पास झाला होता मायबाप. अरे बारावीमध्ये पास झालेला पोरगा, त्याला आता पुण्याच्या इंजिनिअरिंगच्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं होतं. कुणीतरी सांगितलं पुण्याचं इंजिनिअरिंगचं कॉलेज एकदम मस्त आहे, तिथं चांगलं शिक्षण दिलं जातं, तिथं जाऊन तुझ्या पोराला ऍडमिशन घे. दुसरा दिवस उजडला होता. बापाच्या अंगावरती फाटके कपडे होते मायबाप, मळालेल्या चपला, मळालेले कपडे होते, फाटलेल्या चपला होत्या, डोक्याला तेल नाही, अरे काखेमध्ये पिशवी अडकवलेली होती आणि दोनशे रुपये तुमच्या बापानं सोबत घेतले आणि दोनशे रुपये घेऊन तुमचा बाप महामंडळाच्या एस टी मध्ये बसला आणि एस टी मध्ये बसलेला बाप पुण्याला आला होता. आणि पुण्याला आल्याच्या नंतर एस टी मधून खाली उतरला. शेजापाजारच्या काकांना विचारलं, काका इथं इंजिनिअरिंगचं कॉलेज कुठे आहे? त्या काकांनी सांगितलं, काका इथून दोन किलोमीटर कॉलेज आहे, जा त्या रिक्षाच्या जवळ आणि त्या रिक्षावाल्याला तीस रुपये द्या, तो रिक्षावाला तुम्हाला इंजिनिअरिंग कॉलेजच्या जवळ नेऊन सोडल्या सोडेल. अरे बापानं विचार केला, दोन किलोमीटर कॉलेज आहे, घरून येताना तर दोनशे रुपये आणलेत, दोनशे रुपयातले शंभर रुपये येताना आपल्याला एस टी करता गेलेत आणि या शंभर रुपयातले तीस रुपये जर रिक्षावाल्याला दिले तर आपल्याला सत्तर रुपये उरतायत. अरे सत्तर रुपये उरल्याच्या नंतर आपल्याला परत रिटर्न घरी जाईपर्यंत जाण्याकरता एक रुपये आपल्याकडे शिल्लक राहणार नाही. अरे जी पोरं आज आपल्याला पाच किलोमीटर अंतर चालता येत नाही त्याच्याकरता शंभर रुपये रिक्षावाल्याला देऊन त्या रिक्षामध्ये बसून जातात, त्यांचाच बाप तीस रुपये खर्च होतो म्हणून तोच बाप दोन किलोमीटर पायी पायी चालत त्या कॉलेजच्या जवळ गेला. इंजिनिअरिंगच्या कॉलेजमध्ये बाप होता. अरे तिथं गेल्याच्या नंतर सुटाबुटातले माणसं आपल्या पोरांचे इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेण्याकरता तिथं आले होते. हा बाप सुद्धा तिथं गेला होता. अरे प्रत्येकाच्या अंगावरती नवे कपडे आहेत, इस्त्रीचे कपडे आहेत. हा मळालेल्या कपड्यातला बाप पाहिला आणि सगळ्या व्यक्तींना वाटायला लागलं, अरे हा कोणतरी भिकारी आहे. पण त्याने एक विचार केला, आपल्या पोराचं ऍडमिशन घ्यायचंय. वॉचमॅनला विचारलं, काका माझ्या पोराचं इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायचंय हो, अहो कुठं जावं लागेल? काका ही रांग लागली आहे ना, त्या रांगेमध्ये उभं राहा, तुमच्या पोराचं ऍडमिशन होऊन जाईल. बाप रांगेला उभा होता माय बाप. एक एक व्यक्ती जायचा, चार चार पाच पाच लाख रुपये आपल्या पोराचे डोनेशन भरायचा आणि ऍडमिशन त्या कॉलेजला घेत होता माय बाप. त्याचा बाप त्या ठिकाणी गेला आणि समोर उभा समोर बसलेल्या शिक्षकांना सांगितलं, ओ काका माझ्या पोराचं ऍडमिशन इंजिनिअरिंग कॉलेजला घ्यायचंय हो, किती फी आहे तुमची? त्यांनी सांगितलं, आमची फी चार लाख रुपये आहे. चार लाख रुपये आमच्या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं असेल तर खर्च येईल बाबा, तुम्हाला एवढा खर्च झेपणार आहे? अरे शेतकरी बाप आहे, डोळ्यातून खळकन पाणी आलं. रडणाऱ्या बापानं घराची वाट धरली होती, घरी त्याची पत्नी वाट पाहत थांबली होती. अरे वाट पाहणारी पत्नीनं समोरून पती आलेला पाहिला आणि पतीला विचारलं, का हो झालं का आपल्या पोराचं ऍडमिशन? झालं काय? गेला होता ना ऍडमिशनला? ऍडमिशन होईल, परंतु एक अट त्यांनी सांगितलेली आहे. काय अट आहे? त्यांनी सांगितलेलं आहे की साडेतीन लाख रुपये डोनेशन तुम्हाला भरावं लागेल. कमीत कमी साडेतीन लाख रुपये जर भरले तर तुमच्या पोराला या कॉलेजमध्ये ऍडमिशन भेटेल. आपल्या घरामध्ये तर दीड लाख रुपये शिल्लक आहेत, कुठून आणायचे पैसे? पाहुण्या रावळ्याला फोन केला, शेजा पाजारच्याला फोन केला, सगळ्या व्यक्तींना फोन केला, एकानं सुद्धा एक रुपया दिला नाही मायबाप. आणि खरं सांगू, माणसानं एवढे जवळचे माणसं जपावे की ते जवळचे माणसं अडचणीच्या काळात आपल्याला मदत करणारे असावे. अरे ती माणसं जपली पाहिजेत. अडचणीच्या काळात आपल्याला जो मदत करतो तो देवासारखा धावून आलेला आपला खरा मित्र असतो, खरा सखा असतो, खरा जवळचा माणूस असतो. बापाला काय करावं सुचेना. कारखान्यामध्ये गेला, साहेबांच्या ऑफिसमध्ये गेला, साहेबांना सांगितलं, साहेब माझ्या पोराचं इंजिनिअरिंग कॉलेजला ऍडमिशन घ्यायचंय हो साहेब, माझ्या पोराच्या ऍडमिशन करता दोन लाख रुपयाची गरज आहे साहेब. कामावर येत असताना मला एक रुपया पगार देऊ नका, परंतु पोराचं ऍडमिशन आहे, एकुलता एक पोरगा आहे, माझ्या वंशाचा दिवा आहे साहेब, परंतु दोन लाख रुपये मला व्याजानं का होईना द्या. साहेबांनी सांगितलं एक रुपया माझ्याकडे नाही, एक रुपया सुद्धा भेटणार नाही. अगोदर आपला कारखाना, आपल्या कारखान्यावरती कर्ज आहे, कुठून देणार पैसे? अरे रडणारा बाप धाय मोकल्या रडला, अर्धा एकर जमीन सावकाराकडे घाण ठेवली. अरे आपल्या पोराच्या शिक्षणाकरता आपल्या वडिलोपार्जित जी जमीन आलेली आहे त्या जमिनीवरती कर्ज काढून पैसे पोराचे ऍडमिशन करता भरणारा त्याचं नाव बाप आहे का हो? अरे त्यानं पैसे उचलले, दोन लाख रुपये घेतले, घरी दीड लाख रुपये होते, साडेतीन लाख रुपये पोराला ऍडमिशन करता भरले होते. साडेतीन लाख रुपये भरले आणि भरल्याच्या नंतर चार महिने झाले, पाच महिने झाले, सहा महिने झाले, त्याच्या पत्नीला कोणता तरी असाध्य रोग जडला. पत्नीला काय करावं सुचेना. तिला वाटलं आपल्या पतीला सांगावं, तर पतीच्या खिशात एक रुपया नाही. सकाळचं अन्न संध्याकाळी खातोय, संध्याकाळचं अन्न सकाळी खातोय, कुठून देणार आपला पती पैसे? दवाखान्याकरता पैसे कुठून येणार? तिनं सांगितलं नाही. पुन्हा एक महिना झाला, दोन महिने झाले, दोन महिन्याच्या नंतर अजून जास्त अस्वस्थ वाटू लागलं. तिनं आपल्या पतीला सांगितलं, पतीनं उचललं, गाडीत टाकलं, दवाखान्यात नेलं. एका तासानं दवाखान्यातून डॉक्टर बाहेर आले आणि बाहेर आलेल्या डॉक्टरला विचारलं, डॉक्टर माझ्या पत्नीला काय झालंय हो? डॉक्टरने मान खाली घातली आणि डॉक्टरच्या डोळ्यातून खळकन पाणी आलं. मायबाप रडणाऱ्या डॉक्टरनी सांगितलं, काका तुमच्या पत्नीला ब्लड कॅन्सर झालाय. बापाच्या डोळ्यातून आसवाच्या धारा व्हायला लागल्या, धाय मोकल्या रडायला लागला. साडेतीन लाख रुपये भरून पोरगा आपण इंजिनिअरिंगला पाठवलाय, एवढे पैसे कुठून द्यायचे हिला? तसंच पत्नीला उचललं, घरी नेलं. दोन महिन्याच्या नंतर त्याची पत्नी मरण पावली महाराज. त्याची पत्नी पत्नी मरण पावली आणि पत्नी मरण पावल्याच्या नंतर त्याला काय करावं सुचेना. पोरगा इंजिनिअरिंगच्या कॉलेजला होता. दोन वर्ष झाले, चार वर्ष झाले. चार वर्षाच्या नंतर पोराचा बाबाला फोन आला, बाबा मला एका चांगल्या I T कंपनीमध्ये जॉब लागतोय, वर्षाला पाच लाख रुपयाचं पॅकेज देत आहेत बाबा, मी त्या नोकरीवरती जाणार आहे. अरे बापानं तेवढं वाक्य ऐकलं आणि बापाच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू व्हायला लागले. धाय मोकल्या रडायला लागला, हातामध्ये पेढ्याचा पुडा घेतला, प्रत्येक गावातल्या व्यक्तीला वाटत होता, काका हा घ्या पेढा. कशाचा पेढा आले का? अरे हा पेढा याचा की माझा पोरगा कंपनीमध्ये I T कंपनीमध्ये नोकरीला लागलाय. पाटलाला पेढे वाटले, काका मावशीला पेढे वाटले, अख्ख्या गावाला पेढे बापानं वाटले होते. एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं, तीन वर्षाच्या नंतर त्या बापानं त्याच्या पोराचं चांगल्या मुलीशी लग्न जमवून दिलं. लग्न थाटात केलं माय बाप. अरे लग्न थाटात करत असताना ज्या दिवशी लग्न होतं ना त्या दिवशी प्रत्येकाच्या जवळ जायचा, काका एकुलता एक पोराचं लग्न आहे बरं का, भरपूर जेवा, मावशी भरपूर जेवा, सरपंच भरपूर जेवा, पाटील भरपूर जेवा. प्रत्येकाला काकुलतीला येऊन प्रत्येकाला सांगत होता, एकुलता एक पोरगा आहे, पाच लाख रुपये पगार घेतो. अरे पोराचं लग्न झालं आणि पोरगा पुण्यामध्ये राहायला गेला. एका वर्षाच्या नंतर त्याला अमेरिकेमध्ये जॉबची ऑफर आली. अमेरिकेच्या कंपनीनं सांगितलं, आमच्या कंपनीमध्ये जर तुम्ही जॉब करण्याकरता येत असाल तर आम्ही दहा लाख रुपयाचं पॅकेज देऊ. पोरानं दहा लाख रुपयाचं पॅकेज स्वीकारलं, आपली बॅग भरली, बापाला सांगितलं बाबा मी अमेरिकेला चाललोय. अरे बॅग भरलेल्या पोरानं अमेरिका गाठली. अमेरिकेत काम करणारा पोरगा आहे. रोज बाप फोन करायचा, का रे लेका माझी काळजी करू नको, तब्येत चांगली आहे ना बाळा. अरे रोज बाप फोन करायचा. पण एक दिवस असा प्रसंग घडला मायबाप, अरे एक दिवशी त्या बापाचा फोन त्याच्या सुनबाईनं उचलला आणि फोन उचलल्याच्या नंतर तिनं सांगितलं, का हो आम्हाला त्रास देताय, आमच्या संसारामध्ये ढवळाढवळ करताय, अजिबात आजपासून आम्हाला फोन करायचा नाही, आमचा आणि तुमचा आजपासून विषय संपला, अजिबात आम्ही तुमचा फोन उचला उचलणार नाही. बापाच्या डोळ्यातून आसवाच्या धारा व्हायला लागल्या. अरे ज्या पोराला साडेतीन लाख रुपये कॉलेजला ऍडमिशन भरलं होतं त्या पोराची बायको जर आपल्याला असं म्हणत असेल तर का अस्वस्थ वाटू नये बापाला. बापाच्या डोळ्यातून आसवाच्या धारा व्हायला लागल्या. बाप हातबल झाला होता माय बाप, काय करावं सुचेना. अरे बापाला हाताने भाकरी करता येत नव्हत्या, बापानं काखेमध्ये झोळी अडकवावी, दुसऱ्याच्या दारामध्ये भिक्षा मागण्याकरता जावं आणि दुसऱ्याच्या दारामध्ये भिक्षा मागण्याकरता गेल्याच्या नंतर एका माणसानं विचारलं, का रे लेका, अरे तुझा पोरगा तर I T कंपनीमध्ये इंजिनियर आहे ना, दहा लाख रुपये पोराला पॅकेज आहे. अरे पोरगा ज्या दिवशी इंजिनियर झाला त्या दिवशी अख्ख्या गावाला पेढे वाटले होते लेका, आणि त्या पोरानं तुला भीक मागायला लावली. अरे बाप मान खाली घालायचा आणि डसा डसा रडायचा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आपला बाप तो बाप असतो. दोन वर्षाच्या नंतर त्याच्या अमेरिकेत राहणाऱ्या पोराला हृदयाचा त्रास होऊ लागला. पोरगा अमेरिकेच्या दवाखान्यात गेला. दवाखान्यात गेलेला पोरगा तिथल्या डॉक्टरनी जास्त खर्च सांगितला म्हणून गाडी केली आणि त्या गाडीमध्ये बसून पोरगा आपल्या तालुक्याच्या ठिकाणी आला.
तालुक्याच्या ठिकाणी तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाला होता. त्या डॉक्टरनी सांगितलं तुमचं हृदयाचं ऑपरेशन करावं लागेल, पाच लाख रुपयाची गरज आहे. अरे त्यानं सांगितलं माझ्याकडे जेवढे पैसे होते तेवढे अमेरिकेच्या हॉस्पिटलमध्ये संपलेत, आता फक्त एक लाख रुपये राहिलेले आहेत, कुठून देणार पैसे? डॉक्टरांनी सांगितलं जोपर्यंत मला पैसे भेटत नाहीत तोपर्यंत मी ऑपरेशन करणार नाही. बायकोला सांगितलं पैसे गोळा करायला, पाहुण्या रावळ्यांना सासरवाडीच्या लोकांना सांगितलं, अरे एकानं सुद्धा एक रुपया दिला नाही. कसे तरी तीन लाख रुपये जमा झाले. अरे हा मरणाच्या वाटेवरती होता, काय करावं सुचेना. तोपर्यंत दुसरा दिवस उजडला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता डॉक्टर त्याच्या रूममध्ये आले आणि त्याला सांगतायत तुमचे ऑपरेशनचे पैसे एका माणसानं आणून दिलेत, तुमचं ऑपरेशन आता शंभर टक्के होईल. त्याच्या डोळ्यातून आसवाच्या धारा व्हायला लागल्या. डॉक्टर असा कोण आहे उदार माणूस माझ्या ऑपरेशन करता पैसे देणारा? त्यानं सांगितलं आधी ऑपरेशन तर होऊ दे. अरे त्याचं नाव सांगायची काय गरज आहे? त्या माणसाचं, त्या पोराचं ऑपरेशन झालं. मायबाप लक्ष द्या, त्या त्या पोराचं ऑपरेशन झालं आणि ऑपरेशन झाल्याच्या नंतर दहा दिवस झाले, पंधरा दिवस झाले, एक महिना झाला. एक महिना झाल्याच्या नंतर पोरगा व्यवस्थित झाला. डॉक्टरच्या केबिनमध्ये पोरगा गेला होता. केबिनमध्ये गेलेल्या त्या डॉक्टरला विचारलं, डॉक्टर अहो मी मरणाच्या वाटेवरती होतो, बायकोच्या कानामध्ये सोन्याचे दागिने होते, गळ्यामध्ये दागिने होते, बायकोनं एक सुद्धा दागिनं मोडलं नाही, माझ्याकरता पैसे दिले नाही, पाहुण्या रावळ्यांनी पैसे दिले नाही डॉक्टर, परंतु माझ्या मरणाच्या वाटेवरती असताना दोन लाख रुपये देणारा देव माणूस कोण होता? डॉक्टरने सांगितलं माणूस कोण होता सांगता येणार नाही. अहो कसा होता दिसायला माणूस डॉक्टर? मळालेल्या कपड्यातला होता, फाटलेल्या कपड्यातला होता, अरे चपला त्याच्या तुटक्या होत्या, डोक्याला तेल नव्हतं, चेहरा सुरकुतलेला होता. अहो डॉक्टर माणूस कोण होता? माणूस कोण होता सांगता येणार नाही. एक महिना झाला तो माणूस दवाखान्याच्या पायरीवरती बसलाय, विठ्ठल रखुमाईची मूर्ती त्याच्या हातावरती आहे आणि त्या विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीच्या चरणावरती आपलं मस्तक आपटतोय आणि धाय मुकल्या रडतोय आणि तो म्हणतोय अरे ऑपरेशन तेवढं सक्सेस होऊ दे रे. अरे पोरानं तेवढं वाक्य ऐकलं आणि धावतच त्या पायरीच्या जवळ गेला आणि पायरीच्या जवळ गेल्याच्या नंतर पाठीमागून पाहतोय तर खरंच एका व्यक्तीच्या हातामध्ये खरंच एका व्यक्तीच्या हातामध्ये विठ्ठल रखुमाईची मूर्ती आहे, त्याच्या चरणावरती मस्तक आपटतोय. हे देवा तुला खनवाळू कृपाळू भक्तवत्सल करुणावत्सल गोप गोपपती रास रासेश्वर म्हटलं जातं देवा, परंतु ऑपरेशन सक्सेस होऊ दे रे. अरे पोरगा धाडकन समोरून गेला, पाहतो तर काय सुरकुतलेल्या चेहऱ्यातला, मळालेल्या कपड्यातला, अरे फाटलेल्या चपल्यातला आणि डोक्याला तेल नसलेला आपला अरे जन्मदाता बाप दिसला. कडकडाटून मिठी मारली आणि बापाला धाय मोकलून बापाच्या खांद्यावरती मान ठेवून रडायला लागला. माझा सांगायचा मुद्दा एक आहे मायबाप, अरे मरणाच्या आपल्या मरणाच्या काळामध्ये सुद्धा आपल्या उपयोगी पडणारा जगातलं एकमेव नातं म्हणजे आपला बाप आहे, म्हणजे आपला बाप.